आपल्याकडे कसं आहे, वक्ते कमी आहे, त्याच्यामुळे बोलणार करणारे जास्त आहे. बोल बोल.
दादा बोला तुम्ही. हृदय सम्राट बाळासाहेबजी ठाकरे यांच्या 100व्या जयंतीनिमित्त आपण राजुरी गावातले सर्वच ग्रामस्थ आपल्या या शाखेमध्ये उपस्थित आहेत. खरं तर मी उपस्थित सर्वांचेच या ठिकाणी स्वागत करते. आणि बाळासाहेबजी ठाकरे खरं तर यांच्याबद्दल बोलायचं म्हणजे साहेबांबद्दल बोलायचं ठरलं तर सगळ्या त्यांच्या विचारांची आपण सर्व विचारांची सर्व आपण विचारांशी आपण सगळेजण सहमत असतो. सगळे जे तरुण पोरं आहेत, तरुण असेल किंवा आमच्यासारखे, ते देखील बाळासाहेबांचे विचार घेऊन पुढे चालत राहतात. आज या जयंतीनिमित्त मी त्यांना आपल्या सर्वांच्या वतीने विनम्र अभिवादन करते आणि या जयंतीच्या सगळ्यांना शुभेच्छा देते आणि थांबते.
मुंबईमध्ये जे ते ठाकरे साहेबांचं जे ते वेगळं हिंदू हृदय सम्राट म्हणून त्यांना संबोधलं जायचं, काय वाटते?
ठाकरे साहेब म्हणजे एक विचार आहे, मराठी माणसाचा विचार आणि मराठी माणसाचा आधार, एक ठाकरे साहेबांची व्याख्या आहे. आज आपण राजुरीत पप्पू शेठ यांच्या माध्यमातून जयंतीचा एक मोठा कार्यक्रम घेतला, त्याबद्दल शेठजी बी आम्ही आभारी आहोत. आणि आज जर पाहिलं तर जयंतीनिमित्त सगळे ताई बोलल्या तर सगळे सगळे म्हणजे राजुरीतल्या सगळ्या स्तरावरचे लोक आता इथं आलेले आहेत. त्यामुळं पप्पू शेठनी जो कार्यक्रम घेतला आहे त्यांना शुभेच्छा देतो का साहेबांची जयंतीचा कार्यक्रम 100 वर्ष तुम्ही घेता आणि तिथूनही पुढच्या काळात तुम्ही घ्यावा ही विनंती करतो.